आणि तो स्वतःहून सांगतो मी सरेंडर होतोय, हे बरं आहे.
इतका दिवस मात्र का लागला पोलिसांना अपयश आहे का या संदर्भात?
हे सगळं सेट करावं लागतं ना, हे सगळं सेट करावं लागतं. काही गोष्टी पुसाव्या लागतात, काही गोष्टी सांगाव्या लागतात, काही गोष्टी कळवाव्या लागतात. म्हणजे आपल्याला पाहिजे तसा गेम कसा फिट करता येईल हे करताना हे सगळं करावं.
पण सर,
25 दिवस फरार होते ते आणि आंदोलन करावं लागले, मोर्चे काढावं लागले, तुम्हाला देखील त्या ठिकाणी जाऊन आवाहन करावं लागलं पोलिसांना की कुठे आहेत ते नेमकं शोधावं.
इतके दिवस फरार होते, आदिवासी
काय सांगाल संदर्भात?
असं आहे की आंदोलन करावं लागलं म्हणजे काय, माणुसकी सोडली नाही. असं इतक्या क्रूर पद्धतीने हाणलाय त्याला, मारलाय त्याला की, आणि स्वतः तर तो काय बोलतोय वाल्मिक कराड, माझा काय संबंध बोलतो, माझा खंडणीती संबंध नाही, खून तर दूरच राहिला. म्हणजे तो खुनाबद्दल काही बोलत नाही, उलट तो मोठा फिलॉसॉफर सारखा सांगतोय की ज्यांनी केलंय त्यांना शिक्षा झाली पाहिजे. मोठा फिलॉसॉफर आहे तो.
पण सर, त्यावेळेस शरण जा,
म्हणजे ते थोर तत्वज्ञ वगैरे असतात ना, त्याच्यात त्याचं वाल्मिक कराडचं नाव लागलं.
पण आज शरण जाणार होते आणि त्याच वेळेस त्यांनी एक व्हिडिओ पाठवलेला आहे की यामध्ये माझा संबंध आहे, जर मला चूक जर सापडली तर मला जी शिक्षा
म्हणजे तेच ना की ह्यांची चूक सापडली म्हणजे अजून यांच्या किती चुका सापडायच्या. बापू आंधळेच्या केसमध्ये याला का नाही अरेस्ट केलं पोलिसांनी? 307चा आरोपी येतो, बाकी सगळे आरोपी जेलमध्ये जाऊन आले ना, मग याला का नाही अरेस्ट केला? आणि ज्या केस पोलीस स्टेशनला सरेंडर होतोय त्या केसमध्येच महाजन नावाचे इन्स्पेक्टर आहेत जे तुमचे त्या आंधळेच्या खूप मर्डर केसमधले तपासी अधिकारी आहेत.
कुणाल.
हे असे संबंध जोडता येतात इथे बसून. आता जे केसला अधिकारी आहेत त्यांनी त्याला मदत केलेली. ज्या केसमध्ये बबन गीते नव्हताच त्या केसमध्ये बबन गीतेला आणून याला 307चा आरोपी करून 302चा आरोपी बबन गीतेला करून हा आजही मोकळा फिरतो. कालपर्यंत तो त्या पोलीस स्टेशनला जाऊन बसायचा परळीच्या, हजार वेळा तर पार्ट्या झाल्या त्यांच्या त्या महाजन बरोबर.
302चा गुन्हा दाखल होईल का? तुम्ही वारंवार
अजिबात होणार नाही. 302चा गुन्हा ह्याच्यावर दाखल होणार नाही.
ज्या
अरे वाचवण्याचा म्हणजे काय, उसका
वाचवण्याचा प्रयत्न.
म्हणजे हे पण
बाप बैठा ना अंदर, उधर कॅबिनेट में है ना भाई, कसा होगा?
25 दिवस यासाठी लागला का त्यांना पकडायला?
कशाला लागला वगैरे ते पोलिसांना माहीत, काय करायचं ते पोलीस. पण महाराष्ट्राच्या सुज्ञ जनतेला मी आता दबाव वाढवायला पाहिजे. ते असं नाही चालायचं. एखादा माणूस इतका निर्घृण खून करतो आणि मला आश्चर्य हे वाटतं की ते जातीचा लेबल वापरतात. वंजारीची जात म्हणजे एकदम कष्टकरी, मेहनतीवर जगणारे, हे असे हप्ते खाऊन जगणारे वंजारी नसतात. तो काल एक प्रकार उघड झालाय, राखेवरती कसे करोडो रुपये कमवतात. तुमच्याच पैकी कोणीतरी तयार केलेली स्टोरी आहे ती.
हे काय काय चालू आहे काय? त्या रामकृष्ण बांगर मी एवढं बोंबलून सांगतोय, त्यांना नाही बोलवलं की काय तुमचं बाबा तुमच्यावर काय आरोप झालाय. खरं तर माहेर काही लोकप्रतिनिधी बोंबलून सांगतोय की रामकृष्ण बांगरांना त्रास झालाय, त्यांच्या संस्था ताब्यात घेण्याचा प्रयत्न झालाय. औरंगाबादला काल मला फोन आला, औरंगाबादला इथे एक कॉलेज ताब्यात घेण्याचा प्रयत्न. आम्हाला लोक सांगतात पण पोलिसांना सांगत नाहीत. काय तेवढं सर काय करणार?
तर जेव्हा जेव्हा पक्ष
सर, वाल्मिक कराडांचे काही जे लोक आहेत ते तुम्हाला मेसेज करतात, त्यांचं चॅट देखील तुम्ही ट्विट केलेला होता.
हे बघा, मी चॅट मुद्दामून ट्विट करतोय की किती माज आहे, किती माज. आता एक माणसाचा व्हिडिओ आहे, लक्षात ठेव बरं का, भल्या भल्यांचा,
धमकी वारंवार येत आहेत,
म्हणजे सगळ्यांना धमक्या देतात, लक्षात ठेवा बरं का, चांगल्या चांगल्यांचा असं मग आगल वगैरे असा काय त्याचं नाव पण आलंय माझ्याकडे.
सर, ज्या अर्थी विरोधकांची संख्या कमी आहे त्या अर्थी विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न.
नाही, हे विरोधक वगैरे नाही आहेत. असं आहे की तो काय आमच्या पक्षाचा नव्हता, संतोष देशमुख हा बीजेपीचा आहे, पण पक्षाभिनिवेश बाजूला ठेवून आम्ही त्यांच्यासाठी का लढतो तर माणुसकी जिवंत राहणार. तो त्या पक्षाचा आहे मरू दे असं नाही म्हणत, कुठल्याही पक्षाचा असेल पण त्याच्यावर अन्याय झाला असेल तर त्याच्याबरोबर उभे राहा, काय फरक नाही पडत पक्षपेक्षा.
पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जेव्हा जेव्हा आरोप झाले पाहायला गेले तर RR Patil असतील, मुश्रीफ असतील, त्यानंतर अनेकांना त्या संधी दिली नव्हती. पुढं म्हणजे RR पाटीलवरती कारवाई झाली होती.
शरद पवारांची वैचारिक उंची कुठे होती त्यांची कुठे, त्यांच्याबद्दल ह्या असल्या गुन्ह्यांमध्ये तर त्यांनी, अहो खरं तर आता मी काय सांगू तुम्हाला, पवार साहेबांनी कधीच त्यांचा राजीनामा घ्यायचा ठरवला होता, मीच मूर्ख जुव्याला वाचून बसलो.
दादांनी पावलं उचलत नाही याच्या मागचं कारण काय? मंत्रिमंडळात असून सुद्धा मंत्री
असं आहे की दादांनी पावलं उचलली नाही किंवा नाही, पण दादांनी याचा विचार करायला पाहिजे होता की आपली बहीण अशी विधवा झाली असती तर आपण काय केलं असतं. प्रत्येकाने विचार करावा महाराष्ट्रात. तिथे ती सोमनाथ सूर्यवंशीची आई होते, आपला भाऊ असा रडत बसला असता किंवा आपली आई अशी रडत बसली असती आपल्या पोराच्या मृत्यूच्या धक्क्यात, तर आपण काय केलं असतं? आपण विचारच करतो. सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण आठवतं नाही काय आपल्याला? आठवतंय? लक्षात नाही आपलं. आपण स्वतःच्या जीवनशैलीत एवढे मशगूल असतो की कोणी मेला काय, तडफडून मेला काय, खोटं बोलले काय. सोमनाथ सूर्यवंशी मेला कसा हा प्रश्न मी विचारून विचारून दमलो. मेला कसा, कुठे मेला, काहीच सांगायला तयार नाही.
ज्या अर्थी संतोष देशमुख हे बीजेपीचे होते, गृहमंत्री देखील बीजेपीचे आहेत, मात्र तरी सुद्धा या प्रकरणामध्ये इतकं कॅबिनेट
असं आहे की ह्याच्यात जे लागे बांधले हे फार डेंजरस आहे, हे मला समजतं. आणि एवढं मोठं आर्थिक साम्राज्याचं असे जुळवणी आहे की दिवसाला 10-20 कोटी रुपये येत आहेत, जात आहेत. म्हणजे आता काय माहित पोलीस काय काय करून काढतात. मैत्रीपोटी एकेका हिला 200 कोटी रुपयाची जमीन, इथे बंगला, इथे गाडी, पोराकडे गाड्या बघा तिथे.
तर हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे संतोष देशमुखच्या कुटुंबियांनी की धनंजय मुंडे यांची पदावरून हकालपट्टी करावी म्हणून.
धनंजय ते काय मला माहित नाही, पण नैतिकदृष्ट्या मी तर राजकारणाचा मोठा मोठा नाही, पण मी वाचत असतो, मी लक्षात ठेवतो काही गोष्टी. महाराष्ट्रात असं कधी घडलेलं नाही की आरोप इतके मोठे झाले आणि माणूस मंत्रिपदाच्या खुर्चीवर. सत्ता हे सर्वस्व नसतं असं राजकारणात म्हणतात, आणि सत्तेला लाथ मारून लोक बाहेर पडतात की मला माझ्यावर आरोप झाला ना, जोपर्यंत स्वच्छपणा स्वच्छ बाहेर येत नाही तोपर्यंत घेणार नाही. मला आजही आठवते की झी टीव्हीच्या ह्याच्यावर हल्ला झाला होता भुजबळांच्या काळामध्ये, भुजबळांवर आरोप होत होते आणि झी टीव्हीने एक बातमी दाखवली आणि काही भुजबळ समर्थकांनी त्याच्यावर हल्ला केला होता. साहेबांनी भुजबळांचा राजीनामा घेतला होता, भुजबळ साहेबांचा. तर ते भुजबळ साहेब आहेत म्हणून राजीनामा घेतला नाही असं झालं नाही, घेतला होता राजीनामा. कालांतराने त्यांना जेव्हा 2019 मध्ये मंत्रिमंडळ स्थापन करण्याची वेळ आली, संधी मिळाली, तेव्हा पहिल्या मंत्रिमंडळात दुसरी नंबरची शपथ भुजबळ साहेबांनी घेतली. राजकारणात कुठेतरी नैतिकता पाळायलाच हवी.
तर काय वाटतं, खऱ्या अर्थाने न्याय मिळेल का
कोणाला
संतोष देशमुख?
संतोष देशमुखच्या कुटुंबियांना?
तर ते परमेश्वर वकील कोण देत आहे? सरकारी वकील संतोष देशमुखच्या कुटुंबियांना विश्वासात घेऊनच द्यायला. तुम्ही जर स्वतःचा अट्टहास करून तुमच्या मर्जीचे वकील दिले तर कसं काय?